ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राहुरी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची मूर्तीची जी काही विटंबना झाली त्या संदर्भात आम्ही सातत्यानं पोलिसांना आवाहन करतोय की आरोपीला तात्काळ अटक व्हायला पाहिजे, पण मात्र अजूनपर्यंत तपासामध्ये ठोस कोणती प्रगती नाही, कुठला पुरावा नाही असं सातत्यानं पोलिसांकडून सांगण्यात येते. आम्ही घटना घडली त्यावेळेस मी परदेशामध्ये होतो. आल्यानंतर मी आणि खासदार साहेब दोघे आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्यांना विनंती केली की बाबा लवकर तपास त्या ठिकाणी आपला करा. त्याच्यानंतर दोन चार दिवस गेले, काही पुढेही तपासात काय प्रगती नाही. मी जाऊन नंतर आम्ही आमच्या राहुरी तल्या सगळ्या सहकार्याने जाऊन निवेदन दिलं की आता आम्ही आता जर चार दिवसाची मुदत दिली आणखीन की नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. तरी देखील कुठलाही तपासामध्ये प्रगती झाली नाही. शेवटी नाईलाजास्तव एकोणीसाव्या दिवशी घटना घडल्यानंतर एकोणीसाव्या दिवशी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. आज आता विसावा दिवस आहे, आजही तेच म्हणणं आहे. पण आज मात्र मला आमच्या काही मित्रांनी घटना ज्यावेळेस सव्वीस तारखेला घडली आणि मला वाटतं अठ्ठावीस तारखेला या जिल्ह्याचे पालकमंत्री इथं मला वाटतं त्यांनी येऊन पत्रकार परिषद तुम्हालाही तुमच्याशी संवाद साधला आणि बैठक अधिकाऱ्यांची घेतली आणि त्यामध्ये पालकमंत्री महोदय असं म्हणालेले आहेत,
काही नावं जाहीर करणं किंवा त्या संदर्भात काही नावाचा उलगडा जो होतोय त्याची पुन्हा एकदा शहानिशा करण्याची सूचना दिलेली आहे.
नावाचा उलगडा होतोय, एका टप्प्यापर्यंत प्र तपास आलेला आहे, नावांचा उलगडा होतोय, पण काही शहानिशा करावी लागेल. हे वाक्य पालकमंत्री महोदयांचं अठ्ठावीस तारखेला आहे. हे मीटिंग तुमच्यासमोर जाण्याच्या अगोदर मला वाटतं बंद दारामध्ये अधिकाऱ्यांची चर्चा झाली आणि त्यानुसार असं दिसतंय की पोलिसांनी पालकमंत्री महोदयांना ब्रीफिंग केलेलं दिसतंय की नावांचा उलगडा बऱ्यापैकी झालेला आहे, पण थोडं जरा अजून मग का नेमकं कन्फर्म करायचं आहे का काय करायचं हे मी नाही, आता पालकमंत्री महोदय तुमच्यासमोरच बोललेले आहेत. म्हणजे नेमकं काय तपास का लांबवला जातोय याचं आम्हाला सर्वांना राहुरी शहरवासियांना खरं आता कोडं पडायला लागलेलं आहे. म्हणजे आमचं याच्यामध्ये प्रामाणिक हेतू एवढाच आहे की त्या दिवशी जी घटना घडली, शिवाजी महाराजांना काळं फासलं गेलं, त्यानंतर इथं जी दंगल सदृश परिस्थिती राहुरी शहरामध्ये झाली, असं कधीच याच्या अगोदर झालं नसतं. थोडं अजून काय आलं असं दंगल होऊन मोठी जीवितहानी देखील झाली असती. अशी घटना परत होऊ नये एवढे आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून हा आरोपी जर सापडला नाही किंवा लेट लेट होत गेलं तर अशा आरोपींचं पुन्हा मनोबल वाढेल आणि पुन्हा एखादी अशी आणखीन एखाद्या महापुरुषाचा अवमान करून वातावरण पेटवण्याचा प्रयत्न या शहरामध्ये होऊ नये एवढी आमची प्रामाणिक या शहराच्या शांततेसाठी, तालुक्याच्या शांततेसाठी आमची प्रामाणिक इच्छा आहे. मग स्वतः पालकमंत्री महोदयांना जर पोलीस ब्रीफिंग करत असतील की जवळपास उलगडलेला आहे, तर मग आता उलगडल्यानंतर वीस दिवस होऊन जर का आरोपींचे नाव जाहीर होत नाही, कोणाला संशयित म्हणून ताब्यात घेत नाही, हा खरं मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आम्ही आता दोन दिवस उपोषणाचा मार्ग अवलंबला. मी तर अजूनही या शांततामय मार्गाने, लोकशाही मार्गाने उपोषण करण्यावरती मी ठाम आहे. जोपर्यंत ठोस काहीतरी आमच्या हातात लागत नाही तोपर्यंत मी काय उपोषण हे सोडणार नाही. पण आमचे सहकारी बरेचसे गावातले तरुण सहकारी, त्यांना त्यांनी मी नको म्हणत असताना देखील पोलिसांना निवेदन दिलं आणि शहर बंद करण्याची उद्याची त्यांनी हाक दिली. आणि मला वाटतं व्यापारी असोसिएशनलाही जाऊन ते भेटले आणि त्यांनी उद्याचा उद्या राहुरी शहर बंद ठेवण्याचा निर्णय व्यापारी संघटनेनं देखील नुकताच जाहीर केलेला आहे. त्यामुळं आता हे याची पोलीस प्रशासनानं खरं आता गंभीर दखल घेऊन, मगाशी डी वाय एस पी साहेब इथं आले होते, त्यांना मी म्हटलं की बाबा कमीत कमी इथं राहुरीच्या पी आयना या प्रकरणाचा तपास करण्याकरता ॲडिशनल आणखीन मनुष्यबळ वाढून द्या, एवढी सेन्सिटिव्ह केस आहे. तर चार मला वाटतं कॉन्स्टेबल एक अधिकारी या सेपरेट या प्रकरणाच्या तपासासाठी आहेत, त्यांना अजून काही मनुष्यबळ इतर बाहेरच्या पोलीस स्टेशनवरनं वाढवून द्या, त्यालाही ते काहीतरी करतो बोललेत. आणि म्हणून अशा प्रकारे उपोषण तर चालूच राहणारच आहे, परंतु उद्या व्यापारी बंधूंनी देखील इथं येऊन या उपोषणाला पाठिंबा दर्शवत उद्या राहुरी शहर बंद ठेवण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे.
बंद बेमुदत असेल का उद्याच्या दिवसात?
उद्या तरी शहर बंद असणार आहे. पोलिसांची आता काय भूमिका येते, तपासामध्ये काय प्रगती होते, उद्या संध्याकाळी निर्णय घेतला जाईल पुढचा त्याच्यावर.
पोलिसांची भूमिका तुम्हाला संशयास्पद वाटतं?
मी संशयास्पद असं म्हणणार नाही, पण मी जे वस घटनाक्रम तुमच्यासमोर आता सांगितला, जर उलगडत चाललेला आहे पण शहानिशा करायची, याचा नेमका अर्थ आता तुम्हीच त्याचा अर्थ लावा, मला तर ह्याचं काय कळालं नाही. जर उलगडत जवळपास आलेला आहे मग एवढे वीस दिवस नेमकं कशाला लागतात, हाही मोठा प्रश्न आहे. ठीक आहे, पण मात्र ठोस काहीतरी आता याच्यामध्ये आल्याशिवाय, कारण मध्ये मध्ये दोन दिवस गाव बंद झालं आणि नंतर जवळपास सगळाच प्रकार हा शांत थंडावल्यासारखा झाला होता. मग ह्याच्यामध्ये अजून असाच प्रकार लोकांची काळ गेल्यानंतर जर असाच प्रकार उद्या अशीच केस हे पडली तर आरोपीचं फावतं त्याच्यामध्ये, म्हणून हे आरोपी अटक व्हावे म्हणून आमचा हा सगळा प्रयत्न आहे.
घटना घडल्यानंतर आहे ना, घट
तपास बदलण्याची काही दादा, तपास दुसरी व दुसरी वरिष्ठाकडे देण्याची काही मागणी आहे.
सी I D कडे.
नाही, तपास इथंच राहावा अशी माझी मागणी आहे. त्यांना आणखीन काय मनुष्यबळ द्यावं तर त्या मदतीला, पण हे अधिकारी चांगले आहेत, त्यांचा अगोदरचा ट्रॅक रेकॉर्डही चांगला आहे, त्यांच्याकडेच तपास द्यावा. उद्या सी I डीकडे गेला की आम्हाला कोण इकडं काय तिकडं कोण जात बसणार.
एक लाखाचं बक्षीस काय जाहीर केले
हा, ते आम्ही सकाळी सगळे बसलो होतो, तर सगळ्या उपोषणकर्त्यांचं सकाळी बरेच पन्नास शंभर लोक होते की बाबा एव्हिडन्स मिळत नाही असं पोलिसांचं म्हणणं आहे, नेमकं कळत नाही. तर मग आम्ही जाहीर केलं सगळ्यांच्या चर्चेनुसार की बाबा जो कोणी पोलिसांना आरोपीबद्दल काही सांगेल, काही ठोस पुरावा देईल आणि त्यातून जर आरोपी निष्पन्न झाला तर अशा माणसाला एक लाख रुपये देण्याचं कबूल केलं. मसे पाटील इथं होते सकाळी, कुठे गेले ते?
त्याचं नाव त्याचं नाव
हा, त्याचं हा एक लाख रुपयाचं बक्षीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.